ए, जेवण झाले का? जेवलं ना? बरं बरं बरं, आले चल. गुटले सरांच्या हातून आज प्लॉटच्या छाटणीचा मुहूर्ताचं काम, पूजाचं काम चालू आहे.
बोला मसोबा महाराज की जय.
महाराज की जय.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण
चालू केलं का व्हिडिओ? व्हिडिओ चालू केलं?
कळमकर
चालेल. नाही, छोटं बटन होतं इकडं साईडला.
कळमकर सरांकडे आलेलो आहे नाशिकमध्ये मोहाडी येथे. आज त्यांचं छाटणीचं हे आहे, उद्घाटन आहे. तर बऱ्यापैकी आता परमेश्वराच्या कृपेने सुरुवात केली आहे छाटणीचा. आज बऱ्यापैकी त्यांचं पाच सात एकर पेरूचा बाग आहे. एक सीझन केलेला आहे त्यांनी.
महाराज की जय. घ्या कातर.
हे बघा, हे असं आहे ना, हे बघा इथून आहे ना चौथ्या पानावर
कातर पे कातर.
हा चल हम्म.
करायचं.
बरोबर.
हां, आणि ज्या एकदम बारीक काड घ्या काड्या आहे ना त्या काढायच्या आणि प्रत्येक काडीला कट बसला पाहिजे.
दोन मिनटं हं.
प्रत्येक काडीला कट बसला पाहिजे, बारीक असो. आता हे बघा इथं बारीक काडी आहे ना, हे एवढा कवाय ना कट बसला पाहिजे.
हम्म, हम्म.
आणि बाकीचं चौथ्या पानावर चौथ्या पानावर किंवा कच्चं पक्कही घेतलं तरी चालेल.
बस ना.
हो सर.
खुटुका असलं तरी त्याला कट मारायचाच आहे, बारीक का होईना.
हा कट मार फुटणार नाही. आणि एकदम बे जे असं खिचकट असेल ना ते काढून टाकायचं.
एकदम बारीक असेल समजा ते काढायचं, पण हम्म.
हे बघा, हे एकदम बारीक आहे ना, असं काढायचं.
निबर व्हायला असली तर ती ठेवायची, त्याला दोन डोळका ना ठेवूनच यायचे.
दोन मिनटं हं.
हे जे मेन हे घ्यायचे मेन.
हम्म. हम्म.
थोडा का होईना कट मारला गेला पाहिजे, बारीक जरी असलं तरी. पूर्ण झाडाची व्यवस्थित छाटणी करून दाखवली आहे. कुठले सर, इतर लोकांना काय सांगाल,
काय सांगू?
जे छाटणी कशी करायची काय जरा आता बघून.
हो हो, पण एक एक प्रत्येक काडीचा विचार झाला पाहिजे. नुसतं करायचं म्हणून करायचं तसं पण नको. जे गरजेच्या काड्या आहे, म्हणजे आपल्याला आता ह्या काड्यांवरती आपल्याला बारा महिने कामकाज करायचं आहे. याच्यावरतून माल निघणार, फुलं निघणार, परत दुसरा फ्लॅश, पहिला फ्लॅश, ह्या हिशोबाने सगळं गणित असणार आहे ह्या काड्यांवरती. म्हणून शक्यतो हे करायचं. हे हे असं आहे ना, हे थोडंसं एखादा खत बसलाच पाहिजे.
आणि हे सगळं इथे टाकून द्यायचं.
गाठखेट करायचं या बाय.
हे जेवढं इथं टाकता आलं हे सगळं म्हणजे तुम्हाला चिपाट आणायची गरज पडणार नाही.
हा हे आहे ना, हा हे एवढं म्हणजे या दोन पानाच्या मध्ये इड मारलं का म्हणजे या बाय इडून डोळ माल निघतो.
इथं असं करायचं.
खेटून नाही मारायचं बरं का या बाय.
हे एकदम सोपं आहे, काही विषय नाही.
असं एवढं देठ असलं का इडून या बाय यांगून आणि यांगून माल निघतो.
बाकी असं छोट्या काड्याला जेवढ्या काड्या ठेवता येईल ना ठेवा.
आणि छाटे.
तेवढं जास्त काड्या ठेवून घ्यायचं असं.
हा, म्हणजे त्या.